तर मित्रांनो, बिग बॉसने जाहीर केल्याप्रमाणे हा आठवडा तर कठीण आहेच आणि ह्या कठीण आठवड्याचा सेकंड कठीण टास्क असा आलाय की तो म्हणजे बीबी फार्मचा. तर हा बीबी फार्म टास्क असा आहे की ह्या दोन टीम्स आहेत, टीम ए आणि टीम बी. दोन्ही टीम्सला तबेल्यातून येणारं दूध म्हणजे गायीच्या गोट्यातून जे दूध येईल ते प्रत्येक टीम मधला दोन दोन सदस्य ते बाउलमध्ये घेणार आणि जे बाहेर असलेले सदस्य आहेत ते तो बाउल सेफ ठेवून किंवा सुरक्षितपणे नेऊन बाहेर एक वेगळा कंटेनर आहे त्यात जाऊन ओतणार. आणि हा टास्क इतका इंटरेस्टिंग आहे ना की प्रत्येक टीम आणि प्रत्येक टीम मधला एकूण एक सदस्य म्हणजे जे आधी खेळत नव्हते, शक्तीचा वापर पण करत नव्हते, ते सुद्धा सदस्य आता इथे जीवाची आणि युक्तीची कस लावताना दिसत आहेत. आणि हे प्रत्येक सदस्य करण्यामागचं कारण हे आहे की ह्या टाइम बिग बॉसने डिक्लेअर असं केलं की आपण ह्या आठवड्यात बीबी करन्सीचा टास्क नाही ठेवत आहेत, आपण प्रत्येक घराला म्हणजे घरच्यांना फुकट राशन देतोय. फुकट म्हणजे बीबी करन्सीचा टास्क नाहीये, त्यांना राशन बिग बॉसने देऊन टाकला, पण तरी त्यांना टास्कची व्हॅल्यू, कुठल्या तरी गोष्टीची व्हॅल्यू असावी म्हणून बिग बॉसने असं जाहीर केलं की हा जो बीबी फार्म टास्क आहे ह्या टास्कमध्ये जी टीम विजयी होईल ना त्या टीमला एक पॉवर मिळणार आहे. आता ती पॉवर काय असेल आणि कशी असेल हे तर घरच्यांना माहित नाही, सदस्यांना माहित नाही, पण तरी त्या पॉवरची व्हॅल्यू म्हणजे त्यांना आता माहिती आहे की बिग बॉस काही ना काहीतरी ट्विस्ट टाकणार आणि काही ना काहीतरी ग्रेट पॉवर असेलच, म्हणून ती पॉवर समजण्याच्या आधीच तिच्यासाठी एवढे जीव लावून खेळतायत सदस्य आणि राडा करतायत, हे बघण्यातच खूप मजा आहे. पण कालच्या भागात ना हा टास्क अधुरा राहिला. अधुरा राहिला ह्याकरिता कारण खेळा खेळाच्या भरात ना ते सदस्य इतके आक्रमक झाले की त्यांनी तो ज्या नळातून दूध येणार आहे तो नळच पूर्ण टाईट पकडून ठेवला. आता कोणत्या टीमला ह्यासाठी दोषी ठेवायचा हे सांगू शकत नाही, कारण टाई असते ती एका हाताने वाजत नाही. कोणी टीम एच्या अरबाजला दोष देत आहे तर कोणी टीम बीच्या वैभवला दोष देतोय, पण त्या चौघांनी मिळून, इव्हन अंकिता आणि प्यारीदादांनी पण मिळून त्या नळाला पूर्ण पॅक करून ठेवलेलं आणि तो नळ दिसत पण नव्हता. आणि बाकीचे जे बाहेर सदस्य होते त्यांची तर काहीतरी वेगळी स्ट्रॅटजी चालू होती, बाऊल काय लपवतायत, गेम स्टार्ट होण्याच्या आधीच त्यांचं काहीतरी भलतंच चालू होता. आणि हे बघूनच बिग बॉसने ताकीद देऊ सुद्धा की सोडा तिथून नळातून दूध तर बाहेर येऊ दे, मग तुम्ही घ्यायला जा, ते पण त्यांनी इग्नोर केला आणि ते तरी तसंच धरून ठेवलं. म्हणून बिग बॉसना तो टास्क तिथे स्थगित करावा लागला आणि ह्याचा गांभीर्य असावा त्यांना म्हणून त्यांना एक शिक्षा पण दिली की दोन्ही टीम मधून एक एक सदस्य बाद होईल. आता तो कोणता आणि का हे आजच्या भागात बघायला मी खूप एक्सायटेड आहे. आणि आज नवीन आलेले तुम्ही प्रोमो पाहिलात का, त्यात सदस्य काय खेळतायत, म्हणजे एकामेकांना धक्काबुक्की काय देतायत, ते बाऊल काय उडवतायत, दूध काय सांडतोय वगैरे. तर अशा या आजच्या खतरनाक टास्कमध्ये तुम्ही कोणत्या टीमला सपोर्ट करणार आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना आपल्या Marathi Colour चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.